ताटात उष्टे अन्न ठेवले या किरकोळ कारणावरून मुलाने स्वतःच्या जन्मदात्या वडिलांची कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. त्यानंतर मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून पूर्ण नदीत टाकल्याची धक्कादायक घटना संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथे 13 ऑगस्ट रोजी घडली असून ती 19 ऑगस्ट रोजी उघडकीस आली. या प्रकरणी मृतकाची सून व आरोपीची पत्नी हिनेच पोलिसात फरियाद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथील रामराव तेल्हारकर असं मृतकाचं नाव असून आरोपी मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने हे भयानक कृत्य केले. काम करत नाहीस, घराकडे लक्ष देत नाहीस असं म्हटल्याने वडील व मुलामध्ये वाद झाला. त्यानंतर ताटात उष्टे अन्न ठेवल्याच्या किरकोळ कारणावरून सुरू झालेल्या वादाचं रूपांतर क्रूर हिंसाचारात झाले आणि रागाच्या भरात शिवाजीने वडिलांवर कुऱ्हाडीने वार करत त्यांचा खून केला होता. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मात्र घटनेतील मृतकाचा मृतदेह अद्यापपर्यंत मिळाला नाही हे विशेष. तर घटना लपवण्याचा प्रयत्न अपयशी ठरल्याने तब्बल 6 दिवसानंतर अर्थात 19 ऑगस्ट रोजी पोलिसांना या घटनेचा उलगडा झाला. तालुक्यातील ग्राम बोडखा येथील रहिवासी रामराव तेल्हारकर यांनी त्यांचा मुलगा शिवाजी हत्या लपवण्यासाठी शिवाजी व त्यांचा मुलगा कृष्णा या दोघांनी मिळून मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून दुचाकीवर तालुक्यातील खिरोडा पुलाजवळ नेला आणि पूर्ण नदीत फेकून दिला. या घटनेची माहिती काही दिवसांपर्यंत गुप्त ठेवण्याचा प्रयत्न झाला. मात्र अखेर रामराव यांची सून योगिता शिवाजी तेल्हारकर हिने तामगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर या धक्कादायक घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी तातडीने फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी पाचारण करून या घटनेचा अधिक तपास पोलिसांनी सुरू केला आहे.
पोलीस स्टेशन तामगाव येथे दिनांक 17/8/2025 रोजी मिसिंग क्रमांक 30/2025 दाखल होती, ज्यामध्ये राहणार बोडखा येथील रामराव उत्तमराव तेल्हारकर, वय 65 वर्षे, हे व्यक्ती घरात कोणालाही काहीही न सांगता निघून गेल्याबाबत पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल होती. त्या दरम्यान <clears throat> चौकशी दरम्यान त्यांचा मिसिंग व्यक्तीचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. <clears throat> सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला कलम 103 कंसात 1 कॉमा 238 कंसात अ, 238 कंसात ब कॉमा 3 कंसात 5 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा क्रमांक 285/2025 दाखल आहे. तरी यातील <clears throat> फिर्यादीच्या तक्रारीनुसार <clears throat> मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने त्यांच्या वडिलाचा ताटात उष्ट ठेवल्याच्या कारणावरून वाद होऊन वडील रामराव उत्तमराव तेल्हारकर यांचा कुऱ्हाडीचे वार करून निगरूणपणे खून केलेला आहे व खून करून आरोपीने त्याचा मुलगा कृष्णा तेल्हारकर याच्या मदतीने सदर मृतक याचे प्रेत खिरोडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरून वाहत्या पाण्यात फेकून गुन्ह्यातील पुरावा नष्ट केलेला आहे.